कल्याण परिमंडळ तीन पोलिसांनी आंतरराज्य गांजा तस्करींची साखळी उघडकीस आणून कल्याण, ठाणेसह सोलापूर, विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश या ठिकाणांवरून एकूण तेरा आरोपींना अटक करून एकशे पंधरा किलो गांजा, पिस्टल, काडतुसे, walkie talkie, motor car, auto rickshaw, दुचाकी वाहने असा एकूण सत्तर लाख तीन हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ठाणे पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण श्री अतुल झेंडे यांचे विशेष कारवाई पथकाने खडकपाडा पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायद्याप्रमाणे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला होता. तांत्रिक विश्लेषण करून तसेच माहितीच्या आधारे पोलीस उपआयुक्त परिमंडळ तीन कल्याण यांनी विविध तपास पथक ही बदलापूर, ठाणे, सोलापूर जिल्हा, विशाखापट्टणम, राज्य आंध्र प्रदेश इत्यादी ठिकाणांहून सदर आंतरराज्य अंमली पदार्थ टोळीवर ठोस व परिणामकारक कारवाई करून त्यांचे समूळ उच्चाटन केले आहे. गुन्ह्यात एकूण एकशे पंधरा किलोग्रॅम गांजासह सत्तर लाख तीन हजारांचा मुद्देमाल जप्त करून तेरा आरोपींना ताब्यात घेण्यात कल्याण परिमंडळ तीन यांना मोठे यश आलंय. कल्याण सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.